शिंदे आणि चव्हाण या दोघांमध्ये सध्या चांगलीच राजकीय स्पर्धा सुरू आहे आणि या दोघांमध्ये आता मनसेचे पाटील नेमका काय निर्णय घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. याचं कारण म्हणजे जर आपण बघितलं तर कल्याण डोंबिवलीच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठे भूकंप होताना दिसत आहेत. यामध्ये सत्ताधारी पक्षच एकमेकांचे उमेदवार पळवताना दिसत आहेत. शतप्रतिशत ठाणे जिल्ह्यामध्ये कमळ फुलवण्यासाठी भाजप सुद्धा पूर्ण ताकदीनिशी मैदानामध्ये उतरलेली आहे आणि याचीच प्रचिती मंगळवारी पाहायला मिळाली. मंगळवारी प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी शिंदेच्या शिवसेनेचे वजनदार नगरसेवक आपल्याकडे वळते केले आणि त्यानंतर या घटनांचे पडसाद जे आहेत ते मुंबईमध्ये पाहायला मिळाले. मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मोठं नाराजी नाट्य घडलेलं पाहायला मिळालं. आता मुद्दा येतो तो मनसेचा. याचं कारण म्हणजे बदलापूरमध्ये मनसेने कुठलीही ठोस भूमिका घेतली नाही, त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवार होते त्यांना उमेदवारी अर्ज दाखल करता आला नाही. नगराध्यक्ष पदाच्या मनसेच्या ज्या उमेदवार होत्या संगीता चेंदवणकर यांना अखेर अपक्ष म्हणून आपला नगराध्यक्ष पदासाठीचा अर्ज जो आहे तो दाखल करावा लागला. तर अंबरनाथमध्ये मनसेचे चौदा उमेदवार मशालीच्या चिन्हावर आपली निवडणूक लढवताना दिसणार आहे. आता कल्याण डोंबिवलीमध्ये नेमका मनसे काय निर्णय घेते याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे, कारण या कल्याण डोंबिवलीच्या राजकीय वर्तुळामध्ये आता सध्याच्या घडीला मनसेची भूमिका जी आहे ती महत्त्वाची असणार आहे. कारण पक्षप्रवेशाच्या या संपूर्ण घटनेनंतर मुंबईमध्ये असं ठरलेलं आहे की एकमेकांच्या पक्षातले जे उमेदवार आहेत ते फोडायचे नाही आणि याची माहिती शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. त्यामुळे आता सध्याच्या घडीला मनसेचे जे प्रस्थापित नगरसेवक आहेत ते कोणाला साथ देतात या ठिकाणी मनसेचे नेते तथा कल्याण ग्रामीणचे माजी आमदार राजू पाटील नेमका काय निर्णय घेतात ते पाहावं लागेल. थोडंसं आपण मागे जाऊया. लोकसभेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला शिंदेच्या शिवसेनेला मनसेनं पाठिंबा दिला होता. त्यावेळेला मनसे आणि शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्याला एकत्र पाहायला मिळाले होते. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा ही मैत्री तुटली आणि मनसे विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी सुद्धा लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. मात्र आता राजकारणात कोणी कोणाचा जास्त काळ मित्र नसतो आणि शत्रू सुद्धा नसतो हे आपण अनेक उदाहरणातून बघितलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राजू पाटील पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेला साथ देतात की कमळाला हात देतात ते पाहावं लागणार आहे. याचं कारण म्हणजे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण आणि राजू पाटील यांच्यामध्ये सुद्धा चांगली मैत्री आहे. इतकंच नाही तर ते शेजारी सुद्धा आहे. त्यामुळे राजू पाटील शेजार धर्म पाळणार का की पक्षवाढीसाठी ते काही वेगळा निर्णय घेऊ शकतात? कारण मध्यंतरी एका लग्न समारंभाच्या दरम्यान कल्याण ग्रामीणचे आमदार जे आहेत राजेश मोरे आणि राजू पाटील यांचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता आणि त्यानंतर काही वेळातच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मनसेचे नेते राजू पाटील हे एकत्र काहीतरी चर्चा करतायत या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा त्यानंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चा रंगलेली आहे की मनसे आणि शिंदेची जी शिवसेना आहे ती स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकत्र येणार का? महाराष्ट्र राज्यामध्ये जेव्हा मनसेची लाट होती त्यावेळेला कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा जवळपास सत्तावीस नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले होते आणि मागच्या निवडणुकीमध्ये मनसेचे नऊ नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले होते. त्यामुळे प्रस्थापित नगरसेवकांना इतर पक्षामध्ये जाण्यापासून रोखण्याचं आणि त्याचप्रमाणे मनसेचं कल्याण डोंबिवलीमधलं अस्तित्व टिकवण्याचं एक आव्हान जे आहे ते सध्या राजू पाटील यांच्या समोर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मनसे या ठिकाणी मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Kalyan Dombivli शहर म्हटलं की मनसेचा इथे एक वेगळाच उत्साह पाहायला मिळालेला आहे. वेगळं मनसेचं अस्तित्व या ठिकाणी जे आहे ते पक्षानं उभं केलेलं आहे आणि त्यानंतर आता महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या टप्प्यावर या ठिकाणी मनसे पोहोचलेली आहे. बदलापूर आणि अंबरनाथमध्ये मनसेनं वेगवेगळा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. समजा भाजपानं जे आत्ताचे मातब्बर नगरसेवक आहेत मनसेचे कस्तुरी देसाई असतील किंवा प्रकाश भोईर, सरोज भोईर, मंदा पाटील यासारख्या दिग्गजांना जर आपल्याकडे वळतं केलं तर मनसेचं अस्तित्व या ठिकाणी धोक्यात येऊ शकतं. त्याचप्रमाणे शिंदेच्या शिवसेनेकडून सुद्धा या सर्व नगरसेवकांना गळ जर घालण्यात आला तर मनसेचं या ठिकाणी संपूर्ण अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी एखादा ठोस निर्णय घेणं जे आहे ते पक्ष नेतृत्वाला गरजेचं आहे. काही दिवसांपूर्वीच मनसेचे राजू पाटील यांचे भाऊ विनोद पाटील यांच्या घरावर ईडीने धाड टाकली होती आणि या धाडीची चर्चा संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचा विषय ठरली होती. अगदी निवडणुकीच्या तोंडावर ही धाड टाकण्यात आल्यामुळे अनेक उलटसुलट चर्चांना या ठिकाणी उधाण आलं होतं आणि त्याच दरम्यान राजू पाटील यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला होता. या व्हायरल व्हिडिओमध्ये राजू पाटील यांनी असं सांगितलं आहे की मला अनेक ऑफर देण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण मी माझ्या पक्षाशी एकनिष्ठ आहे, असा जो मेसेज आहे तो त्यांनी या ठिकाणी त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून दिला होता. आता या सर्व घडामोडीनंतर अखेरच्या टप्प्यामध्ये राज ठाकरे आणि त्यानंतर राजू पाटील जे इथलं स्थानिक नेतृत्व आहे मनसेचं, ते नेमकं काय निर्णय घेतात ते लवकरच समजेल. या सर्व एकंदरीतच घडामोडीनंतर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि त्यानंतर इथलं स्थानिक नेतृत्व राजू पाटील हे कल्याण डोंबिवलीच्या बदलत्या राजकीय समीकरणाबद्दल नेमकं काय निर्णय घेतात ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान मनसेनं नेमकं कल्याण डोंबिवलीमध्ये काय निर्णय घेतला पाहिजे हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मयुरी चव्हाण, Lokmat.